गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ ताई दादांनो, मित्रांनो, शुभ सकाळ. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. Kahipan Pratap लाईव्ह वरती आहेत. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. जय शिवराय ताई दादांनो, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ गुरुवार सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. Rajput sis, good morning, good morning Rajput sis. शुभ सकाळ ताई दीदी. मेरे लाइव में आपका स्वागत है. आप दर्शन ले लीजिए. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आपके नसीब में है दीदी. आपके नसीब में दर्शन है, ले लो दर्शन. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. मेरे लाइव में आपका स्वागत है. बहुत बहुत धन्यवाद दीदी. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग आपको भी. राधे जी, राधे कृष्ण जी, राधे कृष्ण. खूब खूब धन्यवाद. नमस्ते भैया जी, नमस्ते. जय हो, जय हो. श्री गुरुदेव दत्त. ये है मंदिर का परिसर है भाई राजपूत से देखो, ये मंदिर है. मैं अच्छा हूँ, आप कैसे हो दीदी? श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
राजपूत sis, Radhe Radhe. आपके नसीब में दर्शन था दत्त जी का, आपको मिल गया. बहुत बहुत धन्यवाद दीदी. मेरे लाइव में आपका स्वागत है. आपका चाय हो गया क्या दीदी? राजपूत सिस, आपका चाय हो गया क्या? राजपूत सिस, आपका चाय हो गया क्या? राजपूत सिस, राजपूत सिस, मैं तो अच्छा हूँ, आप कैसी हो? मला शुभ सकाळ मित्रांनो, ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना, खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ गुरुवार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्व ताईदादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताईदादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताईदादांनो, मित्रांनो. झाला का चहा सर्वांचा? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. मेरे लाइव में आपका स्वागत है. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना, मित्रांनो, शुभ सकाळ. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो? खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. संदीप दादा, जय शिवराय, जय शिवराय संदीप दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे संदीप दादा. संदीप दादा म्हणत आहेत नमस्कार, नमस्कार संदीप दादा, शुभ सकाळ संदीप दादा तुम्हाला. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद संदीप दादा. संदीप दादा, चहा झाला का संदीप दादा? संदीप दादा, चहा नाश्ता.
चहा नाश्ता झाला का? हो संदीप दादा, माझा चहा नाश्ता झाला आहे. माझा आज उपवास आहे, त्यामुळे मी चहा फक्त घेतलेला आहे आणि सकाळ सकाळी थोडीशी पपई खाल्लेली आहे. संदीप दादा म्हणत आहे, तुमचा चहा नाश्ता झाला का? हो, माझा झाला आहे, नाश्ता झाला माझा. हो का? जय शिवराय, जय शिवराय संदीप दादा. शुभ सकाळ संदीप दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर दिवस शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. थोडं आधी आला असता तर दत्त मंदिर दर्शन भेटलं असतं संदीप दादा. आत्ताच मंदिरातून आलो. दत्तांचं दर्शन भेटलं असतं संदीप दादा, थोडंसं लवकर आला असता तर, 1-2 मिनिट अगोदर आला असता तर. दत्त मंदिरातूनच आलो. खूप खूप धन्यवाद संदीप दादा. पाऊस आहे का तुमच्याकडे संदीप दादा? मंदिरात, श्री दत्तात्रेयांच्या मंदिरातून लाईव्ह घेतली होती दादा. सकाळ सकाळी दर्शन भेटलं असतं दत्त मंदिरामधून, दत्तात्रेयांचं दर्शन भेटलं असतं. पाऊस काल होता थोडा. हो का? इकडे पहा, 2-3 दिवस पाऊस उघडलाय. उगच बारीक थेंब येतात आणि लगेच जातात. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा संदीप दादा. कसे आहात संदीप दादा तुम्ही? संदीप दादा, कसे आहात? संदीप दादा, कसे आहात तुम्ही संदीप दादा? कामावर चाललो आहे संदीप दादा. संदीप दादा, ड्युटीवरती चाललो आहे. संदीप दादा ड्युटीवरती जात आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. मजेत आहो म्हणत आहे संदीप दादा, मजेत आहोत. हो, आम्ही पण मजेत आहे, मस्त आहे, छान आहे, मस्त मजेतच राहायचे दादा, मस्त मजेत राहूनच सगळं करायचं. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. संदीप दादा, तुम्ही लाईव्ह कधी घेता? संदीप दादा, संदीप दादा आहात का? संदीप दादा कमेंट करा. संदीप दादा आहात का? कमेंट करा संदीप दादा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा, शुभ सकाळ सर्वांना. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादा मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. चला ताई दादांना, आता बंद करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. माझ्या लाईव्हवरती आलेल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.